तुमचं काय मत आहे?
काय नाही, सचिन दादाला निवडून आणायचं मत आहे.
हा, दुसरी बी आहेत, त्यांना बी निवडून आणा की एकदा जरा.
नाही नाही नाही, सचिन दादालाच आणायचं निवडून.
का? बर
त्यांनी लय गोरगरिबासाठी लय जाणलेत ना.
बर बर कुणासाठी चांगलं आहे?
बीजेपी साठी.
बीजेपी हो. भाजपनं काय केलं? काय मग आता कारखाना बंद झाला, मग काय करणार?
त्याचा मुडदा बसवला कुठं आलाय ती कारखाना बंद करणार आणि ही करणार म्हणणार.
हा, काय
हम्म आम्हाला गोरगरिबाला आमचं पोट जगतंय, त्या तिकडच बसू द्या मुडदा.
मी एवढं चिडीला का गेलो?
मग ती कार
कारखाना बंद पाडणार आहे म्हणून का?
नाही नाही नाही, बंद नाही पडणार.
का कशामुळं?
कारण का गोरगरीब जगा लागले त्याच्यावर, कशाला बंद पडते? आम्हाला काय त्रास नाही, काय नाही.
धुळे त्रास होत नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, कशाचा काय त्रास.
दवाखान्यात किती वेळा गेला तुम्ही?
एकदा बी नाही.
नाही, ह्याच्या श्वासाचा त्रास म्हणून ह्याचा
नाही नाही नाही, आम्हाला काय तसला श्वास नाही. उलटा आम्हाला बरा चार तीन टाइम जेवायला मिळतं, एवढंच आम्ही म्हणतोय.
भाजपनं लय वाटोळ केलं म्हणते ती.
नाही नाही, आमचं तर काय केलं नाही.
बर,
आम्ही सगळं त्यांचं लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण आहेत.
हो.
एवढं बी नव्हतं की आधी. आता सचिन दादा आल्यापासून, हे कारखाना उभा राहिल्यापासून सगळं गोरगरीब जगायला लागले.
बर, ऊसाची वगैरे काम वगैरे काय मत आहे?
हो.
आमचं काय नाही, आम्ही सचिन दादालाच निवडून आणणार.
त्यांनी म्हणते म्हणून म्हण नका हो.
नाही नाही, त्यांनी म्हण.
कारखान्याचं काय
कारखान्याचं काय चांगलं आहे की कारखान्यात सगळं त्यांच्यावरच जगायला. आमचा नवरा बिवरा सगळं तिथंच कामाला आहे.
कशा बसतं कारखाना ही?
ही बघा दोन हजार बारा पासून.
दोन हजार बारा पासून कारखाना आहे, मग त्याला तुम्हाला त्रास झाला नाही कुठं?
हो चालेल. नाही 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 झाला ना.
मग कारखाना आता बंद पण.
गोरगरिबाला ग मदत करते, आमचं पोरं बाळाचं गरीबाला पाठीशी थाट उभरते, गरीबाला बघते.
हा हा.
कारखान्यावर चालू आहे म्हणून आमचं पोरं आमचं सगळं भागते.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या कुरुल गटातील एनकी या गावात आहे. एनकी या गावामध्ये इथे काही स्थानिक महिला आहेत, ते रोजंदारी काम करत आहेत. खरं तर त्यांच्या देखील आपण भावना जाणून घेण्याचा कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे, त्यांचं मत देखील कुठेतरी विचारणा केला पाहिजे. त्याच अनुषंगाने मी आता इथे उभा आहे आणि माझ्या पाठीमागं हा स कारखाना दिसतोय. तो कारखाना म्हणजे जकाराया सचिन उमेदवार असलेले सचिन जाधव यांचा आहे. विरोधकांना सातत्याने टीका केला जातोय की त्याची धूळ काय आहे, धुळीमुळे कारखाना कारखान्याचा परिसर हा सगळा त्या लोकांना त्रास होतोय. आता इथे काही महिला आपण त्यांचेच आपण जाणून घेतोय. मावशी, नाव काय?
बबिता राठोड.
गाव कुठलं?
व वड वटवटे.
वटवटे. वडवळ म्हणताय की? वडवळ कुठनं आलं?
वटवटे.
वटवटे.
हा.
बर, काय आता उमेद आता इकडे इकडे जिल्हा परिषद निवडणूक लागली, तुम तुम्हाला मतदान तर हा आहे नाही तर?
हो.
बर, काय परिस्थिती आहे सध्या?
काय नाही, चांगलं आहे.
कोणासाठी चांगलं आहे आणि कोणाचं चांगलं आहे?
सचिन साहेब.
सचिन सचिन मालक.
सचिन मालक. हं.
का, कशामुळं?
आम्हाला गोरगरिबाला ग मदत करते, आमचं पोरं बाळाचं गरीबाला पा पाठीशी थाट उभरते, गरीबाला बघते.
हा हा
कारखान्यावर चालू आहे म्हणून आमचं पोरं आमचं सगळं भागते.
मग ती कारखाना तर आता विरोधक म्हणतात की कारखाना बंद पाडणार आहे म्हणून.
नाही नाही नाही, बंद नाही पडणार.
का का कशामुळं?
कारण का गोरगरीब जगा लागले त्याच्यावर, कशाला बंद पडते? आम्हाला काय त्रास नाही, काय नाही.
धुळे त्रास होत नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, कशाचा काय त्रास नाही.
मग त्यांनी म्हणतील की धुळेला लोकांना त्रास होतो इथल्या.
नाही नाही नाही, आम्हाला काय त्रास नाही, आम्हाला बरं हे वाटते.
बर, कोण कोण आहे उमेदवार तर आहेत का ओळखीचे तुमच्या?
हां.
आलते का तुमच्याकडे कधी घरी तुमच्या प्रचाराला वगैरे कोणा निमित्तानं?
नाही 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 नाही.
बर, मावशी तुमचं काय मत आहे?
हां.
काय नाही, सचिन दादाला निवडून आणायचं मत आहे.
हा, दुसरी बी आहेत त्यांना बी निवडून आणा की एकदा जरा.
नाही नाही नाही, सचिन दादालाच आणायचं निवडून.
का? बर
त्यांनी लय गोरगरिबासाठी लय जाणलेत ना.
बर,
हो, त्यांच्यासाठी निवडून मालकालाच आणायचं, सचिन मालकालाच आणायचं.
हा, काय केलं त्याने तुमचं एवढं चांगलं?
हो, सगळी गोरगरिबाला लय जाणतेत ना.
हा
होय, हा रोड केलं, परत ना इंजिनियर असं आमच्या गावातली माणसं इंजिनियर केले, अ, ही साहेब केले.
हा बर, किती वर्ष बसलं कारखाना ही?
हो. होय. ही बघा दोन हजार बारापासून.
दोन हजार बारा पासून कारखाना आहे. मग त्याला तुम्हाला त्रास झाला नाही कुठं?
हो, चालेल. नाही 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 झाला ना.
मग कारखाना आता बंद पडणार आहे.
नाही पडत, आम्ही पडू पडू दे ना.
सांग सांगतात की त्यांनी बंद पडणार आहे म्हणून.
नाही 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 पडत नाही कारखाना बंद.
नाही पडत नाही.
हो, पडत.
बर, मग ते काय असं का म्हणतात मग त्याने?
काय माहिती आता निवडून आणणार नाही म्हणून, पण आम्ही निवडून आणणार की दादांना.
बर,
होय.
तो उमेदवार तर माहित आहेत का तुम्हाला कोण कोण आहेत?
नाही नाही, आम्हाला ओळख बी नाही त्यांची.
मग नाव तर माहित असेल की, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव बी माहीत नाही आम्हाला.
असं कसं हो, आता तुम्हाला एवढं माहित नाही का नाव?
नाही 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 माहीत, सचिन दादाच माहीत आहे तेवढं.
बर, त्यांचंच माहित आहे.
होय.
बर, किती आहे रोजंदार, किती आहे तुम्हाला?
हो. तीनशे रुपये.
मागते तेवढ्याच.
आता बघते की आता एवढं बी नव्हतं की आधी, आता सचिन दादा आल्यापासनं हे कारखाना उभा राहिल्यापासनं सगळं गोरगरीब जगायला लागले.
बर, ऊसाची वगैरे कामं वगैरे मिळाली लागली ऊस.
होय होय.
हम्म, हाय रोज काम आहेत?
हो हो, काम आहेत की.
बर, काय करतात मुलं?
हो आहेत. मुलं शाळेला जाते, ती लहान आहे ती पण अ, शाळेला जाते.
बर, गाव कुठलं?
वटवटे.
वटवटे.
होय.
बर, काय महिला आहेत या ठिकाणी इकडं अजून? या मावशी,
हां.
तुमचं काय मत आहे? उभं राहा तुम्ही जरा, उभं राहा, उभं राहून बोलूया जरा.
आमचं बी मत,
हा, तुमचं काय मत आहे?
आमचं काय नाही, आम्ही सचिन दादालाच निवडून आणणार.
त्यांनी म्हणते म्हणून म्हण नका हो.
नाही नाही, त्यांनी म्हणतात नाही, आमच्यासाठी ज्यांनी कामं केली तर आम्ही त्यांनाच निवडून देणार ना.
बर,
हा, आम्हाला कोण दुसरं माहित नाही, उमेदवार बी माहित नाही त्यांच्या विरोधात कोण उभारले.
मग कारखाना आता काय होती बंद व्हायचं मान म्हणते सारखं,
नाही नाही, आम्ही कशाला गोरगरीब बंद करतोय? जी बंद करायला येईल त्याला आम्ही सांगेल का बरं बंद करता, का बरं बंद करता?
काय सांगणार आहे?
आमचं पोट पाणी ह्याच्यावर जगते ना.
हा हा, काय मग आता कारखाना बंद झाला मग काय करणार?
हा. त्याचा मुडदा बसवला कुठं आलाय ती कारखाना बंद करणार आणि ही करणार म्हणणार.
हां, काय
हम्म आम्हाला गोरगरिबाला आमचं पोट जगतंय, त्या तिकडंच बसू द्या मुडदा.
एवढ्या चिडीला का गेला?
मग ती कारखाना बंद, आमचं पोट त्याच्यावरच जगतंय ना.
बर, दोन हजार बारा पासून तुम्हाला त्रास काय झाला नाही घ्यायचा?
हा. नाही नाही, आम्हाला त्रास नाही. उलट पोट भरून आम्ही जेवण तीन टाइम करताय कारखान्याच्या पायात. आमच्या घरातली कामाला येते ती लेकरं बाळ भाव बन समजे जण आमच्यात कामाला लागले.
राखेचा त्रास होतोय तुम्हाला, ह्याचा धुळीचा त्रास होतोय असं म्हणते.
नाही, आम्हाला तर सध्याला काही होत नाही बघा.
नाही.
हम्म.
बर, दवाखान्यात किती वेळा गेला तुम्ही?
एकदा बी नाही.
नाही, ह्याच्या श्वासाचा त्रास म्हणून ह्याचा.
नाही नाही नाही, आम्हाला काय तसला श्वास नाही. उलट आम्हाला बरं चार तीन टाइम जेवायला मिळतं, एवढंच आम्ही म्हणतोय.
बर, जेव्हा त्या समाधान आहेत.
हा, त्याच्यात समाधान आहे आम्ही.
बर, काय केलंय सचिन आणि जाधव असतील किंवा उमेश पाटील यांच्यात काय फरक आहे दोघांत?
आम्हाला सचिन दादा जसं माहित आहे तसं आमचा प्रॉब्लेम आल्यावर आम्ही इथले इथे येऊन त्यांना बोलू शकतोय, डिस्कस करू शकतोय. तसं काय त्यांना आम्ही ती आम्हाला दुसरा उमेदवार बी माहीत नाही.
बर.
हा, आमचा प्रॉब्लेम आला तर आम्ही त्यांच्याजवळ गेलो की आमचं सॉल्व्ह होते. तसं काय उमेश दादा आम्हाला काय बघितलंच नाही तर आम्ही काय त्यांना सांग.
बर, ती आधी जिल्हा परिषद होती तर माहित आहेत का?
हा. नाही, आम्हाला जास्त काय त्यांच्याबद्दल माहीतच नाही.
बघा तुम्ही काय साधारण कामगार महिला आहेत.
हा.
दीदी नाव काय तुमचं?
सलोनी सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण. गाव कुठलं?
वटवटे.
वटवटे. मतदानचा हक्क आहे का तुम्हाला? नाही. बर, नाही म्हणलं मग शांत राहा. मावशी तुमचं?
पूजा जाधव.
जाधव.
हम्म.
बर, काय काय करताय आता हे?
खुरपून काढता.
खुरपून काढताय.
हो.
आहेत का काम वगैरे मिळतात का इथं?
हम्म.
बर, निवडणुका लागल्यात माहित तर आहेत का नाही ऐकून?
आहे माहित.
बर, कुणासाठी चांगलं आहे?
बीजेपी साठी.
बीजेपी का हो?
हम्म.
भाजपने काय दिले तुम्हाला?
लाडकी बहिणीचे पैसे येते महिन्याचा महिना.
किती येतात?
दीड हजार रुपये.
बर, पैसे येतात का तुम्हाला पण?
हम्म. हा येते, आमचा भाऊ पाठवते की महिन्याचा महिना.
कोण आहे भाऊ?
फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री.
हा, मुख्यमंत्री.
बर, म्हणजे भाजपने लय वाटोळ केलं म्हणते की.
नाही नाही, आमचं तर काय केलं नाही.
बर,
आम्ही सगळं त्यांचं लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण आहेत.
हो.
बर, काय वाटतं मग आता काय जिल्हा परिषद लागलेत, कोण येईल?
आमचा भाऊ देणार.
कोण भाऊ आता दुसरा?
आता सचिन मालक.
सचिन मालक.
हम्म.
बघ का सचिन मालक का?
त्यांनी उभारलंय ना ते पक्षाला आता.
बर, बीजेपीला उभं राहिले म्हणून बीजेपी.
हो.
बर, काय बदलेल का इथली व्यवस्था काय?
हा, बदलेल की त्याने आल्यावर.
हा.
हम्म.
हम्म हम्म कारखान्याचं काय?
कारखान्याचं काय चांगलं आहे की कारखान्यात सगळं त्यांच्यावरच जगायला. आमचा नवरा बिवरा सगळं तिथंच कामाला आहे.
बर, काय म्हणणं आहेत?
हम्म.
काय काम करते?
तिथं काय आहे तिथं सगळं काम करते.
बर, मुलं बाळ
हम्म. आहे दोन.
काय शाळेत जाते का कसं का कामाला आहेत?
हा, शाळेला जाते.
शाळेला जाते.
हम्म.
एकंदरीत आता ह्या महिलांच्या म्हणण्यानुसार तरी लाडका भाऊ आपल्या पाठीमागे असल्याचं देखील सांगितलं गेलं. एकीकडे देवेंद्र फडणवीस असेल, मग एकीकडे सचिन जाधव असेल. पाहूया येणाऱ्या काळात हे चित्र कशा पद्धतीने राहील किंवा बदलतील ते देखील पाहणंच तेवढंच देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, वटवटे.